Hello friends, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज फायनली माझ्या birthday ड्रेसची shopping करायला मम्मी आणि मम्मीचे फ्रेंड्स जाणार आहे. आणि मला आता कोणता ड्रेस माझी वाट पाहते, चला तुम्हाला पण दाखवते. आणि आम्ही नगरमध्ये जाणार आहे आणि उद्याच माझा birthday आहे. तर मम्मी मग आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहे ड्रेस कोणता घ्यायचा. आणि मम्मी म्हणते घागरा यायचा, चला तिथं गेलो बघू. आणि नाही का मागच्या वेळेस मी तो टोपी नव्हती घातली व्हाईट कलरची मागच्या व्हिडिओमध्ये, तर आता मी ती घालणार आहे कारण खूप ऊन आहे बाहेर. तर चला तुम्हाला दाखवते मी, बाय. तर हे बघा मी असा ड्रेस घातलाय आणि मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा ही वेणी आहे ना, आत्ताच पप्पाने मला घातली आणि त्याचा video पण मी इंस्टाग्रामवर टाकला आहे, नक्की जाऊन बघा. तर हे बघा आम्ही निघलो आहे ड्रेस घ्यायला नगरला. आणि हे बघा मी काय टोपी घातली. तर हे बघा रस्त्याने चाललो आम्ही. तर रस्त्याने नाही का ऊन आहे म्हणून आम्ही 3 फ्रुट्या घेतो तुम्हाला. मम्मी हे पर्स नाही ठेव रस्त्याने. तर खूप ऊन आहे त्याच्यासाठी फ्रुटी घेतली.
आम्ही कायम जातो बरं का, पण
तर बघा पोहोचलो आहोत आता आम्ही एकदाच दुकानात आणि रिक्षामध्ये खूप मजा आली आम्हाला. अजिबात त्या रिक्षात एवढे जणांना जागा बसत नव्हतो, कसं तरी आम्ही बसून आलेलो आहे आणि इथं दुकानात आता पोहोचलो आहे. आणि आता आमची झाली आहे खरेदी सुरू. आता 2-3 तास दुकानाच्या बाहेर काय आम्ही निघणार नाही आहे, कारण एवढ्या जणी लेडीज म्हणल्यावर काही शक्यच नाही बाहेर येणं लवकर. आणि बघा, आणि कधी कधी असं एन्जॉय पण करायला हवा नाही का, मैत्रिणी मैत्रिणीसोबत गेलेलं वेगळीच मजा असती फिरायला पण आणि shopping करायला पण. आणि तर बघा खूप अशा मस्त साड्या आहेत इथं, एकदम कमी रेंजपासून लो रेंजपासून तर चांगल्या हाय रेंजपर्यंत साड्या इथं. असं मस्त डिझायनर ब्लाऊज पण होते, खूप छान होते आणि साड्यांची क्वालिटी पण चांगली आहे.
आता आम्ही इथं खालच्या मजल्यावरती साड्या बघितल्या, पण आम्हाला तिथं जास्त आवडलं नाही, म्हणजे त्या नको होत्या आम्हाला, जरा चांगल्या हव्या होत्यात ना. तर आम्ही आता वरती लिफ्टने चाललो आहे. बघा आम्ही सगळ्या मैत्रिणी लिफ्टमध्ये बसलेलो आहे आणि आता वरती चाललो आहे दुसऱ्या मजल्यावर. आणि आता तिथं जाऊन मग साड्या आहेत जरा चांगल्या नाही का, 2-3 हजाराच्या अशा साड्या त्या मजल्यावर आहेत, तर त्या साड्या बघू आम्ही आणि तुम्हाला पण दाखवू.
घागरा पण आहे इथं आहे ना यांच्या काही.
आणि मैत्रिणीसोबत अशी साड्यांची shopping करताना आणि मला बघताना खूप मजा येत होती, खूप आनंद होत होता. आणि इतक्या भारी साड्या बघून आहे ना, कोणती साडी घ्यावा आणि कोणती नाही असंच होत होतं. नक्की तुम्हाला पण असंच होतं का? कन्फ्युजन होतं जास्त. साड्या तर आम्ही काही घेतलेल्या नाही आहे. आणि आम्ही टॉपची shopping केली, टॉप पण खूप असे मस्त होते, अगदी 300 रुपयापासून टॉप होते, ते पण एकदम चांगल्या कापडामधले. मग भरपूर असे टॉप घेतले माझ्या मैत्रिणींनी. मी तर काही दुसरी खरेदी केली नाही, कारण मला फक्त दीदीला घागरा घ्यायचा होता चांगला, त्याच्यामुळं. आणि तुम्हाला सुद्धा ह्या ज्या आता नवीन trending साड्या आलेल्या आहेत ना, ह्या बघून तुम्हाला आयडिया येईल की कशा साड्या असतात आणि कोणत्या घ्यावा कोणत्या नाही. भरपूर साड्या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे वेगवेगळ्या प्रकारच्या. तर जेवढे शक्य होईल तेवढे video दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्की तुम्ही साड्या बघा आणि तुम्हाला कोणत्या कलरची कोणती साडी आवडली ते पण कमेंट करून सांगा. आणि बघा इथं व्हिडिओमध्ये खूप अशा सुंदर एकापेक्षा एक अशा मस्त साड्या दाखवलेल्या आहेत. कोणती घ्यावा आणि कोणती नाही असं फार कन्फ्युजन होऊन जात होतं त्या साड्या बघून. पण आम्ही काही साड्यांची खरेदी केलेली नाही आहे. आम्ही फक्त टॉप्स, जीन्सवरचे टॉप्स आणि दीदीला घागरा आणि माझ्या मैत्रिणीने टॉप्स घेतलेले, हेच खरेदी केली, कारण ह्या खरेदीलाच आम्हाला अंधार झालेला आहे तिथं. आम्ही काठपदरच्या साड्या पाहिल्याच नाही, फक्त पार्टीवेअर साड्या बघितल्या, कारण ह्या साड्या बघायला आम्हाला 2-3 तास लागले. तर पार्टीवेअरच्या साड्या बघायचा आम्हाला पुढं जायला वेळच मिळाला नसता. फक्त एवढ्या सेक्शनमध्ये साड्या बघता बघता नाकी नऊ आले आमच्यावाल्या. इतक्या एका चढ एक साड्या आणि खूप असे मस्त कलर आणि खूप असे व्हरायटीमध्ये साड्या होत्या. कोणती घेऊ आणि कोणती नाही, कोणती बघू आणि कोणती नाही असं झालं होतं. खूप अशा मस्त दुकानामध्ये साड्या आहेत आणि आम्हाला सगळ्या फ्रेंडला पण खूप आवडल्या. खूप trending साड्या आहेत ज्या आता नवीन आलेल्या आहेत ना, त्याच साड्या खूप अशा मस्त. आणि तुम्हाला नक्की कोणती आवडली ते पण कमेंट करून सांगा. आणि 2000पासून 1000 रुपयापासून तर 3000पर्यंत साड्या आहेत ह्या, खूप अशा मस्त. आणि आम्ही चालवतो video पण काढायचं काम, गप्पा गोष्टी मारत मारत साड्या बघत होतो. आणि एवढ्याच ठिकाणी आम्ही कितीतरी वेळ बघत होतो साड्या, तरी तेवढ्या साड्या बघून मन नाही भरलं. आणि आता इथून निघाल्याच्या नंतर आम्हाला पुन्हा त्याच दुकानामध्ये टॉप्स बघायचे होते.
ही दाखव ना साडी, ती साडी दाखव किती छान आहे. आणि इकडे माझ्याकडे लय आहे तुमच्याकडे. हा हा कलर लयच भारी.
त्यात कलर नाही का दुसरा?
ती वर
ए दीदी, मी घेते, थांब थांब, सांग मला.
थांब थांब, ती वरची बघून दे. थांब ना, थांब ना, बस मी तेवढी एक घेऊन दे ना.
बघ बरं कसं दिसतंय तो.
भारी दिसते, भारी दिसते.
छान दिसतोय कलर, छान दिसतोय.
मंगलच्या पुरीचं लग्न आहे. याची मिठूची त्यांची बहीण सापरावयाची ते.
तर बघा भरपूर साड्या बघून झालेल्या आहे आता. आता त्याच्यावरती गेलो होतो आम्ही, तिथं 3000च्या पुढं साडी होती, 3च्या म्हणजे 4000च्या पुढचीच साडी होती इथं. म्हटलं आता आम्हाला घ्यायची नव्हती ना, आता बघायला पण जास्त इंटरेस्ट राहिला नव्हता. मग तिथून निघालो आणि गेलो ह्या दुकानामध्ये. इथं खूप अशा सुंदर अशा साड्यामध्ये ड्रेस भेटतात. आणि दीदीसाठी ह्या दुकानामध्ये आपण birthday चा ड्रेस घेतला आणि तो तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, दीदीचा birthday चा ड्रेस. आणि हे बघा, ह्या माझ्या हातात जी पिशवी आहे ना, आम्ही birthday ची shopping केली आणि आता घरी यायला निघालो. आणि मग रस्त्याने मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली आणि तिथंच रिक्षा मिळाली आम्हाला. जाताना मस्त मोकळं ढाकळं बसून गेलो आम्ही, मोठी रिक्षा केली. आता ती चुकी करायची नव्हती आम्हाला, कारण येताना आम्हाला अजिबात जागा पुरली नाही. तर जाताना आम्ही मस्त मोठी रिक्षा केली आणि मस्तपैकी रिक्षात बसून खूप एन्जॉय करत असा फ्रेंड्ससोबत एक दिवस भन्नाट दिवस आम्ही स्पेंड केला एकमेकींसोबत आणि खूप मस्त मजा आली. आणि तुम्हाला पण हा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.
आय इसराऊ.
आणि बघा खूप एन्जॉय, खूप मस्ती चालू आहे आमचीवाली.
अवतार बघायसारखी झाली सगळ्यांची.
आणि कधी इतका वेळ गेला काहीच समजलं नाही आम्हाला. तर चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये खूप मस्त होणार आहे.
आधी दमानी खाय,
कारण दीदीचा आपण आणि
भुक्याला झालंय.
त्या व्हिडिओमध्ये पण खूप मस्त आहे.
birthday चा सेलिब्रेशनचा video बनवलेला आहे आणि दीदीने खूप असा मस्त डान्स पण केलेला आहे birthday च्या दिवशी.
थांब ना.
खूप असा मस्त तिच्या मैत्रिणी त्यांनी सगळ्यांनी खूप मस्त डान्स खूप छान एन्जॉय केलेला आहे. तर तो पण video लवकरच येणार, उद्या नाही पण नंतर लवकर येणार. हा video उद्या पडणार आहे तुम्हाला यूट्यूबवरती. तर video बघा, कसा वाटला कमेंट करून सांगा. आता आमची इथं झाली आहे पाणीपुरी खाऊन, आता आम्ही घरी निघालो, म्हणजे पोहोचलोय. ते घरी पोहोचल्याच्या नंतर ते काही video काढलेलं नाही, डायरेक्ट तुम्हाला घरी गेलेले दाखवणार आहे नेक्स्ट डेच्या दिवशी काय काय केलं ते. आता इथून जाता जाताच आम्हाला अंधार झालेला आहे आणि बाहेर आजूबाजूला तुम्हाला कळत असणार की भरपूर अंधार व्हायला आलेला आहे आता.
लगेच हे झाली तिथं.
आणि आज आहे दीदीचा birthdayचा दिवस आणि तिचे पप्पा तिला घेऊन चालले आहेत मंदिरामध्ये पाय देवीच्या दर्शनाला की आज तुझा वाढदिवस आहे तर चल देवीचं दर्शन घेऊन ये. आणि तिथं नारळ घ्यायला गेले, त्यांनी एक नारळ अगोदर घेतलं, ते सोललं तर ते नारळ थोडंसं खराब निघलं आणि पुन्हा दुसरं नारळ घेतलं आणि ते नारळ घेऊन ते गेले आहेत, चाललेत मंदिरात फोडण्यासाठी. आणि नारळ ते घेताना बघा ते सुद्धा एक्सायटेडमध्ये मावशीची मदत करत आहे नारळ सोलायला. तुमच्या दाजींचं कसं आहे, स्वतःला काही असो नसो पण मुलांच्या सगळ्या इच्छा ते त्यांच्या परीनं पूर्ण करतात, सगळी हौस करतात आणि त्यांना वाटतं की आपल्या मुलांना कोणत्या गोष्टीला कमी नको पडायला, जे आपल्याला मिळालं नाही ते आपण आपल्या मुलांना देण्याचा थोडा का होईना प्रयत्न करावा आणि त्यांना एक चांगलं वळण पण लावा. हे तर आहेच, कोणत्याही आईवडिलांना वाटतं की आपले मुलं एकदम चांगले व्यवस्थित आहे का नाही, हुशार व्हावा, चांगले संस्कार त्यांच्यामध्ये यावा. हे तर प्रत्येक आईवडिलांची म्हणजे कुणीच असं नाही त्यांना असं वाटणार नाही, तसंच तुमच्या दाजींना पण वाटतं. आणि मग आता ते मंदिरात घेऊन आले देवीच्या दर्शनासाठी दिदूला. हे बघा आता तिथं नारळाचे पैसे घेतले, नारळ घेतले आणि आता इथून पुढं नारळ फोडायला जातील ते. तर हे बघा इथं आले आहेत नारळ फोडायला आणि नेमकं ते नारळ पावलं, ते बघा आपलं नारळ पावलंय,
पावलं.
देवी माता पावली असं समजून चालू आहे आपण. आणि बघा हे आमच्या देवीचं दर्शन घ्या रेणुका मातेचं, कारण तुम्ही नवरात्राच्या video मध्ये पण बघितलेलं आहे. दर आपण भरपूर नाही का 9 दिवस देवीला येत असतो, तुम्हाला भरपूर video मध्ये पण दाखवलेलं आहे हे मंदिर. आता दीदीने पण देवीचं दर्शन घेणार आहे. आता दीदीचं देवीचं दर्शन झालं आहे आणि तिथं बाहेर ते टिळा लावणारे होते काका, त्यांच्याकडनं त्यांनी टिळा लावून घेतला, दीदीला पण लावून घेतला.
पाय पडायच्या अगोदर.
आता झालं आहे त्यांचं दर्शन आणि आता निघाले आहेत घरी यायला, कारण आता पुढं birthday ची तयारी करायची आहे त्यांना.
आले.
आणि हे काम तर तुमचे दाजी पहिले करतात, त्यांच्या परीनं जे आहे त्यांचं आमच्या परिस्थितीच्या मानाने काही का होईना थोडंसं पुण्य घ्यायचं. कधीच आम्ही हे video मध्ये दाखवत नाही, पण ह्या वेळेस दीदीनं काढला video, म्हणलं जाऊ दे टाकावा आपण. आणि थोडंसं कधीही देवाच्या मंदिरात दर्शनाला गेलं का 5 मिनटं का होईना तिथं विश्रांती बसावा असं म्हणतात. आणि आता तिथून निघाले बघा आणि आता घरी यायच्या अगोदर आता संध्याकाळची तयारी करते. आता सकाळी सकाळी birthday आहे तर मुलांना पॅटीस घेतले आणि केक कसा घेतला काय घेतला नवीन video मध्ये बघा.